nagpurामध्ये शिवाजी महाराजांनी जे अफजल खानाचा वध कोथळा काढला, ही वाघनखं आपल्या nagpurला दोन फरवरी देणार.
एवढ्यातच पूर्ण दम निघून गेला आमच्या, अजून पायऱ्या अजून बाकी आहे.
पौर्णिमा येईल त्या दिवशी वाईट असल्यामुळे ते चमकते आणि त्याची अंधश्रद्धेत परिवर्तन झालं आणि त्याला भूताचं झाड असं नाव दिलं गेलं.
ह्या नजारा मी म्हणजे दिवसभराची जी मेहनत आहे ती मेहनत आता म्हणजे फळास आली असं म्हणता येईल आपल्याला.
Just a normal day. मी लॅपटॉपवर यूट्यूब ॲनालिटिक्स बघत होतो. व्हॉट्सअपला मेसेज आला की बा रायगड परिवार आयोजित अंबागड संवर्धन मोहीम येत्या 17 नोव्हेंबरला आहे. म्हटलं अशी संधी परत परत येणार नाही बरं. आणि या मोहिमेविषयी मला निलेश दादा यांनी सांगितलंच होतं आधी. मग काय, निघालो मोहिमेसाठी. किल्ले अंबागड. आपल्या विदर्भात हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच किल्ले, त्यातही अनेक किल्ल्यांची पडझड झाली आहे, काही तर नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून बा रायगड परिवार सतत 6 वर्षे झाले अंबागड स्वच्छता संवर्धन आणि गडपूजन ही मोहीम आयोजित करत आहे. हीच संधी आहे की आपला हा ऐतिहासिक वारसा जपायला श्रमदान करून खारीचा वाटा का होईना पण करायचा. रस्त्यात थोडा थांबलो, चहा आणि बरंच काही झालं. रस्ता माहीत होता बट not कन्फर्म, म्हणून मॅप लावून पुन्हा वाट जवळ केली.
ह्या सगळ्या गोष्टी आहे, गायमुख हे ते वगैरे. थोडंसं जंगल लागन. सांगा लवकर.
मधातल्या रस्त्याने जाऊ ना कॅनलच्या, हे कॅनलच्या इकडूनच जाऊ अंदरून गावातून गायमुख हो हो तेच म्हणतो.
मग गायमुख मध्ये जाऊ, तिथून कॅनल जाऊ.
अंबागड किल्ला.
जस जसा जवळ जात गेलो तस तसा अजून त्याला बघायची आतुरता वाटायला लागली. फायनली अंबागडच्या पायथ्याशी पोहोचलो. बा रायगड परिवार आणि सर्व मावळे आधीच पोहोचले होते.
शस्त्रपूजन, सर्व साहित्याची पूजा केली. श्रीधरदादांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले आणि इन्स्ट्रक्शन देऊन हा अंबागड चढायला सुरुवात केली.
गड किल्ले का बरं संवर्धन करायला पाहिजे, तर जेणेकरून आज तुम्ही बघत आहात तर समोरच्या पिढीला गड किल्ले हे दिसायला पाहिजे. निव्वळ पुस्तकामध्ये पाहता कामा नये. किल्ला कसा पाहावा याच्याबद्दल पण भरपूर पुस्तकी आहेत, पुस्तकी तुम्ही वाचायला पाहिजे. त्याचबरोबर किल्ल्यावर जाऊन किल्ल्याचे राहणसहान सर्व जे कसे असतात त्याचे नियोजन हे तुम्हाला कळायला पाहिजे. यासाठी आपण बा रायगड परिवार किल्ले अंबागड येथे मोठी मोहीम घेत असते. या मोहिमेमध्ये आमचे निघून जाते सर वर्षाच्या, कारण आम्ही हे एक मोहीम मोठी का बरं ठेवतो सर, त्याचा एक उद्देश होता आमचा, म्हणजे जे आपण छोट्या छोट्या जे साफसफाईच्या मोहिमा घेत असतो तिथं काय मोजकेच लोक येतात, पण एक मोहीम आपण अशी घ्यायची बा त्याच्यामध्ये सर्व सुट्टी घेऊन सुद्धा येतील आणि सर्वांचे म्हणजे मन मोकळे होतील, अशी मोहीम एक तरी घ्यायची. ह्या उद्देशाने आम्ही किल्ले अंबागड येथे वार्षिक मोहीम सुरू केली आहे.
nagpurमध्ये प्रत्येकाने यायचं, आईवडिलांसोबत, बाजू वगैरे शाळा सगळ्यांना सांगायचंय. माझं नाव सांगा, अतुल गुरु सर. nagpurमध्ये शिवाजी महाराजांनी जे अफजल खानाचा वध कोथळा काढला, ते वाघनखं आपल्या nagpurला 2 फरवरी देणार. 8 महिन्याकरता ते वाघनखं आपल्याकडे nagpurात आहे. तेव्हा ते वाघनखं पाहायला विसरू नये. ज्या राष्ट्राचं, ज्या राजाचं प्रतीक म्हणून आपण हात मिरवतो आणि तो जो बेंबीच्या डेतापासून ओरडतो छत्रपती शिवाजी महाराज की जय, त्यांनी जे विक्रम, त्यांनी जे काही त्यावेळेस हे केलेलं आहे त्या काळात, त्याची एक बघण्याची संधी आपल्याला उपलब्ध झाली. ती संधी कदापिही दवडायची नाही. आपण त्याचं पूजन करतो, त्या साक्षात त्या रूपाने आपल्या इथे आलेले आहे. आपलं नशीब आहे, आपल्याकडे 2च महिने मिळणार होते, 8 महिने मिळाले, कसे मिळाले? त्याच्यामुळे कोणी सोडू नका संधी. एवढंच बोलत आणि किल्ल्याची.
पाण्याच्या कॅन आपले जे आहे ते मोठा मुलं पकडणार आहे. पाण्याच्या कॅन नेताना त्यातलं पाणी वापर करायचं नाहीये. आपण आणलेल्या सर्व ज्या बाटल्या आहेत त्याचा आधी वापर करा, आपल्याला ते पाणी वर लागणार आहे, ठीक आहे. आणि चढताना कोणाला काही त्रास झालाय किंवा काही चढताना प्रॉब्लेम होत आहे, मळमळ वाटतंय, पाण्याची कमी आहे, चक्कर आल्यासारखं वाटतंय, टी शर्ट घातलेल्यांपैकी कोणीतरी तुमच्या जवळ राहणार, तुमच्या सोबत राहणार, त्यांना एकदा इन्फॉर्म करा की आम्हाला असं असं होतंय, तुमच्यापर्यंत कोणीतरी पोहोचून जाईल, ठीक आहे.
बरं, टास्क हा होता की प्रत्येकाला जे जमेल ते साहित्य घेऊनच गड चढायचा होता, म्हणून प्रत्येकजण साहित्य घेऊन गड चढायला घेतला.
तर आता आपण अंबागड किल्ल्याच्या एकदम पायथ्याशी आहोत आणि इथून आपला प्रवास म्हणजे अंबागड चढण्याचा प्रवास या पायरीपासून आपला चालू होणार आहे. इथं जेवढ्या पायऱ्या डोळ्याने दिसत आहे ऍक्च्युली तेवढ्या पायऱ्या आहेत. इथून साधारण डोळ्याने बघितल्यावर त्या पायऱ्या एवढ्या दिसून पडत नाही किंवा व्हिजिबल आहेत नाही, किल्ला सुद्धा व्हिजिबल आहे नाही तो आता. पण असं म्हणतात की त्या किल्ल्यावर मात्र सर्व पूर्ण निसर्ग पूर्ण जागा दिसते, सर्व गाव वगैरे आसपासचे गाव पूर्ण एरिया आपल्याला क्लिअर होतो, पण ते तिथं गेल्यानंतर समजणार आहे आपल्याला. चला तर मग आता प्रवास सुरू करून आपला.
तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास
पहिल्या बुरुजापाशी आपल्याला विश्रांती घ्यायची अजून जवळच आहे, म्हणजे इथून सरांनी सांगितलं.
रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल.
अजून त्याच म्हणजे आणि पटकन तर आपण पहिल्या बुरुजापाशी आलोय. सर्व लोक डोळ्यांनी दिसत आहे म्हटल्यावर बरं वाटत थोडंसं. तिथं सर्वांची विश्रांती आहे. त्यानंतर समोरचा प्रवास आणखी लांब आहे तिथून. चला पटपट जाऊ. खूप मस्त असा पहिला बुरुज दिसतोय आपल्या डोळ्यांनी, बरं वाटतं थोडंसं. एवढं बुरुज आधीच्या लोकांनी ते एवढा 300 वर्षा पुराणं बुरुज आपल्या डोळ्यांनी दिसतोय, बरं वाटतं थोडं. चल.
वा, हा बुरुजावरून पाहिलेला नजारा आहे डोळ्यांनी. ऍक्च्युअल मध्ये व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही तेवढी मजा आता येत आहे इथं.